भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त Sardar at the rate one fifty एकता अभियानांतर्गत एकतीस ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या अभियानात आज पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत रन फॉर युनिटी दौडचे आयोजन जुना मोंढा ते पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत सकाळी करण्यात आले होते. या उपक्रमात जिल्ह्यातील महाविद्यालयीन विद्यार्थी, युवक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आहे. या उपक्रमामध्ये स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली, मनपा आयुक्त महेशकुमार डोईफोडे, अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख, आदरणीय धर्मगुरू आदींची यावेळी उपस्थिती होती. या अभियानांतर्गत भारत सरकारच्या माय भारतच्या नेतृत्वाखाली Sardar at the rate one fifty unity march या देशव्यापी उपक्रमाची सुरुवात करण्यात येत आहे. याचे उद्दिष्ट देशातील युवकांमध्ये एकता, देशभक्ती आणि नागरी जबाबदारीची भावना जागृत करणे हे आहे. या मोहिमेद्वारे युवकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात आणि नागरी सहभागातून एक भारत आत्मनिर्भर भारत या संकल्पनेची अंमलबजावणी करण्यास प्रोत्साहित केले जाईल. या उपक्रमाद्वारे युवकांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेची भावना बळकट करणे तसेच विकसित आणि आत्मनिर्भर भारताच्या उभारणीत युवा पिढीला सक्रिय योगदान देण्यासाठी हे अभियान महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या संदर्भात आज रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या दरम्यान पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सविस्तर आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली आहे.
आज one fifty fifth one fiftieth जे लौह पुरुष सरदार वल्लभभाई पटेलची जयंती हा निमित्ताने नांदेड जिल्हा पोलीस, नांदेड प्रशासन आज एक run for unity, walk for unity असा उपक्रम अ, आज आपण करत आहोत. प्रत्येक छत्तीस पोलीस स्टेशन जे आमचे आहे, thirty six police station Nanded जिल्ह्यामध्ये, हा सर्व ठिकाणी असा आयोजन आम्ही करत आहोत. या आयोजनमध्ये आपण जुना मोंढा टावर पासून आज एस पी ऑफिस पर्यंत एक वॉक आणि काही जे इन्व्हॉ पार्टिसिपेंट होतात त्यांनी रन असा आपण युनिटी एकता दिवस म्हणून आज साजरा करत आहोत. त्यामध्ये आमचे जे धर्मगुरू, आदरणीय धर्मगुरू, नांदेडचे जे सर्व सन्मानित धर्मगुरू आहेत, त्यांनी पण पार्टिसिपेशन देऊन एक सिम्बॉल ऑफ युनिटी असा म- मला वाटतो की नांदेडसाठी एक वेगळा आदर्श दिलेला आहे. त्यामध्ये जे आगामी सण उत्सव, आगामी जे काही नियोजन आहे, लोकल गव्हर्नमेंट इलेक्शन्स असो, आम्ही एक मेसेज देत आहोत की काही छोटा मोठा घटना होणार, पण नांदेडमध्ये जे एकात्मता आहे, युनिटी आहे, सर्व धर्ममध्ये, सर्व प्रशासनमध्ये आणि सर्व नांदेडकरमध्ये, हा असंच कंटिन्यू करणं, असंच आपण एक वेगळा आदर्श महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशमध्ये नांदेडची देणार, त्याबद्दल आज एक एकता दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत. या आजचे Walk for Unity, Run for युनिटीमध्ये मोठ्या प्रमाणावर कोचिंग क्लासेसचे स्टुडंट्स, स्कूल स्टुडंट्स, तसेच नांदेडकर्स, वेगवेगळा स्पोर्ट्स असोसिएशन, वेगवेगळ्या कॉलेजेस त्यांचे पण पार्टिसिपंट्स आहे. N C C, N S S यांची पण पार्टिसिपेशन हा आहे यामध्ये. मला वाटतो एक चांगली मेसेज आणि एक चांगला फिटनेससाठी सुद्धा आज आपण हा नियोजन करत आहोत. सर्व जे आमचे मान्यवर हा एक आजचे उपक्रममध्ये आमचे पार्टिसिपेंट झाला, आज साथ दिल- दिलेला आहे, त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि परत मी एक बार एकता दिवसचे आज अ, जे सरदार वल्लभभाई पटेलची जयंती आहे त्याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.